नमस्कार मित्रांनो, मी संतोष साळुंके तुमच्यासाठी आज अजून एक माहितीपर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. घर खरेदी करण्याचा विचार करताय, कन्फ्यूज आहात, नवीन बुकिंगमध्ये घ्यायचं की रिसेलमध्ये घ्यायचं, तर हा व्हिडिओ आज नक्कीच तुमच्यासाठी आहे. मी तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे, म्हणजे जुन्याचे resale घराचे काही फायदे, काही तोटे, त्याचबरोबर नवीन बुकिंगमध्ये म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये किंवा ज्याचं पजेशन आता मिळणार आहे त्याच्यामध्ये काही फायदे, काही तोटे. तर चला एक एक करून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया की नवीन घर बुकिंग करताना काय काय फायदे असतात आपल्याला. एक तर आपल्याला नवीन बुकिंगमध्ये जेव्हा घर घेतो तेव्हा पाहिजे तशी चॉईस मिळते, म्हणजे कोणत्या दिशेला घर पाहिजे, कोणत्या फ्लोअरवरती घर पाहिजे, किंवा बऱ्याच लोकांना वास्तू किंवा न्यूमरोलॉजीनुसार ठराविक नंबरचं घर नको असतं किंवा ठराविक नंबरचंच घर पाहिजे असतं, ठराविक फ्लोअर पाहिजे असतात, फेसिंग त्याची महत्त्वाची असते. तर ती चॉईस आपल्याला नवीन बुकिंगमध्ये म्हणजेच जेव्हा नवीन कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट असतो त्याच्यामध्ये आपल्याला ती चॉईस मिळते. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे कन्व्हिनियंट बाईंग. जेव्हा आपण नवीन बुकिंगमध्ये जातो, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जातो, त्यावेळी आपल्याला जसं तुम्ही घराला सुरुवातीच्या स्टेजमध्ये म्हणजे अगदी अंडर कन्स्ट्रक्शन जमिनीच्या आसपास तो पहिला माळा दुसरा माळ्याच्या आसपास जर घर घेतलं तर तुम्हाला पूर्ण पैसे एकावेळी द्यायचे नसतात किंवा पूर्ण ई एम I पण एकावेळी द्यायचा नसतो. म्हणजे जसं सांगायचं म्हटलं तर एक करोडचं घर आहे, पण ते जर फर्स्ट फ्लोअरला असेल तर तीस पस्तीस चाळीस टक्केच त्याचे ड्यूज असतात. म्हणजे एक करोडच्या घरामध्ये तीस चाळीस लाखच आज द्यायचे, बाकी ते कन्स्ट्रक्शन पूर्ण होईपर्यंत दोन तीन चार वर्षापर्यंत थोडे थोडे करून तुम्ही देऊ शकता. मग ते तुम्ही लोनच्या मार्फत देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःकडे जसं बिझनेस असेल किंवा तुमची सॅलरी चांगली असेल तर दर कन्स्ट्रक्शन स्लॅबला, ज्याला आपण कन्स्ट्रक्शन लिंक प्लॅन म्हणतो, त्याच्यानुसार तुम्ही हळूहळू करून ते पेमेंट तुम्ही करत राहू शकता. म्हणजेच तुम्हाला काय तर एक करोडचं घर घेतल्या घेतल्या एक लाख ई एम I किंवा एक करोड पूर्ण द्यायची गरज नाहीये. म्हणजे बऱ्याच वेळा असं असतं की तुम्ही तीन चार वर्षाचं प्लॅनिंग करून तुम्ही घर स्वतःच्या सोयीनुसार घेऊ शकता. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे मॉडर्न अम्युनिटीज. मॉडर्न अम्युनिटीज म्हणजे काय, जसं आता नवीन कन्स्ट्रक्शन तुम्ही पाहिलं असेल तर प्रत्येक प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ज्या बेसिक लाईफस्टाईल अम्युनिटीज पाहिजेत, मग ज्याच्यासाठी हेल्थसाठी तुमचं जिम्नॅझियम असेल किंवा मग वॉकसाठी ट्रॅक असेल, मुलांसाठी खेळण्याचे पार्क्स असतील किंवा मग स्विमिंग पूल असेल, क्लब हाऊस असेल, या आजच्या काळाची गरज आहे. हे तुम्हाला खास करून नवीन प्रोजेक्ट्समध्ये किंवा नवीन बुकिंगमधल्याच प्रोजेक्ट्समध्ये मिळतं. तर तुम्हाला हा एक मोठा ॲडव्हान्टेज होतो जेव्हा तुम्ही नवीन बुकिंगमध्ये जाता. त्याच्यानंतर चौथा, नवीन घर घेतल्यावरती, नवीन बुकिंगमध्ये घेतल्यावरती एक दहा पंधरा वर्ष तुमची बिल्डिंग आणि घर हे नेहमी मेंटेनन्स फ्री राहतं. तर हे चार मुद्दे होते जे तुम्ही नवीन बिल्डिंगमध्ये जेव्हा घर घेता, सगळ्यात पहिलं चॉईस येते, त्याच्यानंतर तुमचं अम्युनिटीज येतात, त्याच्यानंतर मेंटेनन्स येतो आणि एक कन्व्हिनियंट बाईंग. म्हणजे हे चार मुद्दे जर तुम्ही लक्षात घेतले तर नक्कीच तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करू शकता नवीन प्रोजेक्टमध्ये. आता आपण समजून घेऊया की नवीन बुकिंगमध्ये घर घेतल्यानंतर काय तोटे असतात आपल्याला.
सर्वात मोठी आणि सगळ्यांना माहिती आहे ती म्हणजे पजेशन वेळेवरती न मिळणे. बहुतांशी वेळा असं होतं की आपल्याला बिल्डर बोलतो दोन वर्षात घर देतो, पण तो काही कारणांमुळे दोन वर्षाचं चार वर्ष, पाच वर्षांनी, काही केसेसमध्ये आपण असंही ऐकलं की दहा दहा वर्ष पजेशन मिळत नाही. म्हणजे ही एक रिस्क इन्व्हॉल्व असते. परंतु रेरा आल्यापासून याच्यावरती बऱ्यापैकी प्रमाणात अंकुश आलेला आहे. त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन क्वालिटी. कन्स्ट्रक्शन क्वालिटीबद्दल बोलायचं म्हटलं तर जे कॅटेगरी ए डेव्हलपर म्हणजे जे ब्रँडेड डेव्हलपर आहेत किंवा लोकल डेव्हलपर पण चांगल्या क्वालिटीचे आहेत, जर आपण यांच्याकडे गेलो तर आपल्याला कन्स्ट्रक्शन क्वालिटीची चिंता नाही. परंतु बऱ्याच वेळा आपण दोन पैसे वाचवण्यासाठी सुरुवातीच्या स्टेजला म्हणजे अगदी सुरुवातीच्या स्टेजला बुकिंग करतो, जिथे आपल्याला फक्त बिल्डिंगची प्लिंथ किंवा खड्डा खोदताना दिसलं जातो, पण प्रत्यक्षात जेव्हा काम होतं तेव्हा कळतं की आपल्याला कन्स्ट्रक्शन क्वालिटी ही पाहिजे तशी अपेक्षित मिळाली नाहीये. त्याच्यानंतर काय येतं तिसरा मुद्दा, इंटरनल फिटिंग्स. इंटरनल फिटिंग्स म्हणजे काय, जसं तुमच्या घराची आतली वायरिंग असेल, केबलिंग असेल आणि तुमच्या प्लंबिंगच्या फिटिंग्स असतील, म्हणजे ज्याला आपण वॉटर पाईपलाईन्स म्हणतो किंवा सेवरेजच्या लाईन्स म्हणतो, ह्याची क्वालिटी कधी कधी अशी असते की आपल्याला घर घेतल्यानंतर वर्ष दोन वर्ष त्याच्यावरती काम करावं लागतं. म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत ह्या ज्या आपल्याला नंतर खूप त्रास देतात. आणि त्याच्यानंतर लोकेशन. बऱ्याच वेळा नवीन प्रोजेक्ट हे रेल्वे स्टेशनच्या जवळ किंवा बस स्टॉपच्या जवळ नाही मिळत आपल्याला. आपल्याला ॲक्च्युअल लोकवस्तीपासून बाहेर लांब जावं लागतं. म्हणजे नवी मुंबईमध्ये मी असल्यामुळे सांगायचं म्हटलं तर खारघर, पनवेल सारख्या शहरांमध्ये आज रेल्वे स्टेशनच्या बाजूला फार कमी नवीन प्रोजेक्ट आहेत आणि आहेत ते एवढे महाग आहेत की ते सगळ्यांना परवडू शकत नाही. म्हणून आपल्याला रेल्वे स्टेशन किंवा बस स्टेशन किंवा हायवेपासून थोडं लांब जावं लागतं. म्हणजे एक लोकेशनचं डिसएडव्हान्टेज आपल्याला होतं. म्हणजे मुळात पाहिलं गेलं तर काही तोटे आहेत, काही फायदे आहेत. तर आता आपण समजून घेऊया की resaleमध्ये म्हणजे जुनं घर घेण्यामध्ये काय फायदे असतात आणि काय नुकसान असतं. तर आपण resaleमध्ये म्हणजे जुनं घर जेव्हा आपण परचेस करतो, ज्या आधी कोणीतरी परचेस केलं होतं त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडून परचेस करतो, याच्यामध्ये मुळात काय असतं, काही ठराविक पॉईंट आहेत जे फायदे आहेत ते आपण पहिले समजून घेऊया. सर्वप्रथम काय असतं की हे रेडी टू यूज असतं, म्हणजे ज्या दिवशी आपण व्यवहार पूर्ण करतो नेक्स्ट डेला आपल्याला चावी मिळते, आपण वापरायला चालू करू शकतो. हा एक मूळ फायदा आहे. दुसरा, बऱ्याच वेळा असं असतं की घर ऑलरेडी फर्निश्ड असू शकतं, किचन फर्निश्ड असू शकतं, म्हणजे किचनमध्ये तुमचे जे ट्रॉलीज आहेत ते लागलेले असतील, वॉर्डरोब्स असेल घरामध्ये, म्हणजे जे फिक्स फर्निचर असतं ते बऱ्याच वेळा तुम्हाला flat बरोबर मिळतं. त्याच्यानंतर तिसरं आहे की आपल्याला रेडी टू मूव्ह असल्यामुळे त्याच्यामध्ये रिस्क बिलकुल अटॅच नाही आहे. एका हातात आपण पैसे देतो आणि दुसऱ्या हातात आपण चावी घेतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला फायद्यांमध्ये हे तीन फायदे झाले. आता नुकसान म्हणायचं तर नुकसान नाही, पण डिसएडव्हान्टेजेस आपण म्हटलं तरी चालेल की कोणते तोटे आहेत. तर सगळ्यात पहिलं आपल्याला चॉईस मिळत नाही. जेव्हा आपण resaleमध्ये घर घेतो तेव्हा एखाद्या बिल्डिंगमध्ये एखादा flat किंवा दोन flat असतात, मग त्याची फ्लोअर किंवा त्याची दिशा किंवा त्याचे नंबर्स हे आपल्याला काय ओळखता येत नाहीत किंवा आपल्याला पाहिजे तसे मिळत नाहीत. त्याच्यानंतर दुसरं काय तर बिल्डिंग किती जुनी असते, म्हणजे पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, अगदी वीस पंचवीस वर्षाच्या बिल्डिंगमध्ये पण आपल्याला रिसेलमध्ये घर आपण पाहतो. मग त्यावेळेस असं होतं बरेच वेळा की बिल्डिंगची कंडिशन चांगली नसते, ती मेंटेनन्सला आलेली असते आणि त्याचबरोबर घरातून आतूनही आपल्याला रिनोव्हेशन करावं लागतं. प्लंबिंगच्या फिटिंग्स असतील, तुमची वायरिंग्स असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला परत कराव्या लागतात. त्याच्यानंतर काय की आपण ज्या बिल्डिंगमध्ये जातोय त्या बिल्डिंगमध्ये आपण पूर्वीपासून राहत असलेल्या नवीन लोकांच्या मध्ये जातोय, म्हणजे ते जुने आणि आपण नवीन, तर तिथे आपल्याला कोपअप करायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे मिसळून घेऊन त्यांच्याबरोबर एकत्र व्हायला आपल्याला थोडासा वेळ लागतो. त्याचबरोबर काय होतं की एकाच बिल्डिंगमध्ये दोन घरं असतील तर दोघांची प्राइस काय स्टँडर्ड नसणार आहे. जसं नवीन प्रोजेक्टच्या बुकिंगमध्ये तुम्ही बघता ना तर बिल्डरच्या प्राइसेस स्टँडर्ड असू शकतात, पण रिसेलमध्ये काय असतं, एक वन बी एच के एक जण पन्नास लाखाला विकतो तर दुसरा सेलर तीस साठ लाखाला विकतो, म्हणजे तिथे प्राइसचं स्टँडर्डायझेशन नाही. त्याच्यानंतर बरेच वेळा असं असतं जसं सिडकोमध्ये डॉक्युमेंटची लिस्ट ही खूप मोठी आहे, म्हणजे एखादं घर रिसेलमध्ये घ्यायचं असेल तर सोसायटीची एन ओ सी झाली, सिडकोची एन ओ सी झाली, ती जर प्रॉपर्टी ऑलरेडी मॉर्गेज असेल तर बँकेची एन ओ सी झाली, या सगळ्या गोष्टी पडताळण्याची जी प्रोसेस आहे ना ही खूप मोठी आहे. म्हणजे डॉक्युमेंटेशनची प्रोसेस ही लांब लचक असते रिसेलच्या प्रॉपर्टीमध्ये. मग ते आपल्या आधीचे किती ओनर असतील, दोन असतील तर दोघांची डॉक्युमेंटची चेन आपल्याला लागते. आणि रिसेलमध्ये लोन करताना आपल्याला थर्ड पार्टीवरती फार डिपेंड राहावं लागतं. थर्ड पार्टी म्हणजे कोण? सोसायटी, सिडको किंवा आधीच्या बँका किंवा अजून कोणत्या ज्या तुमच्या इथल्या संस्था असतील, मग मुंबईमध्ये अजून कोणते वेगळे असू शकते, पुण्यामध्ये वेगळे असू शकतात, तर त्या सगळ्या डिपेंडन्सीमुळे जी बाईंगची प्रोसेस आहे याला वेळ लागतो. आता याच्यामधून या दोन्ही कम्पॅरिझनमधून म्हणजे नवीन घ्यायचं की जुनं घ्यायचं याच्यामधून आपल्याला ठरवताना फक्त काही गोष्टींची काळजी काय घ्यायची असते की आपल्याला कन्व्हिनियंट काय, कन्व्हिनियंट म्हणजे आपलं बजेट, आपल्याला लोकेशन काय पाहिजे आणि अजून काही बऱ्याचशा गोष्टी आहेत. एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यासाठी मी, तो तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल की घर खरेदी करण्यापूर्वी आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतो. या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचं फक्त एवढं तात्पर्य होतं की कोणाचे काय फायदे आहेत, म्हणजे नवीन बुकिंगमध्ये काय फायदे आहेत किंवा रिसेलमध्ये काय फायदे आहेत आणि वाईस वर्सा कोणाचे काय तोटे आहेत. मी तुम्हाला तशीच आधीच ऑलरेडी पॉईंट्स दाखवलेले आहेत, तरी मी व्हिडिओच्या शेवटी परत एकदा हे पॉईंट तुम्हाला दाखवतो की नवीन घर खरेदी करण्याचे काय फायदे आहेत, जुने घर खरेदी करण्याचे काय फायदे आहेत, नवीन घर खरेदी करताना तुम्हाला कोणते तोटे आहेत किंवा जुने घर खरेदी करताना कोणते तोटे आहेत. तुम्ही एकदा हे पाहून घ्या, नक्कीच तुम्हाला मदत होईल. आणि असेच अजून अजून माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये Link दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. धन्यवाद.